नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कथेचे नाव फॅशनच्या दुनियेत भरकटलेली ती, भाग दोन. संध्याकाळी ऑफिसवरून अमोल घरी आला. फ्रेश झाल्यावर दी अमोल दीपिकाबरोबर गप्पा मारत बसला होता. बोलता बोलता दीपिकाने अपूर्वाचा विषय काढला. अहो, ताई आल्या होत्या आज. कुठे गोव्याला फिरायला जाणार आहेत असं म्हणत होत्या. खूप सारी शॉपिंग केलेली होती त्यांनी, दाखवायला घेऊन आल्या होत्या. मी तर अवाक होऊनच बघत होते. खूपच पैसे खर्च केले होते त्यांनी. अमोल, एवढी शॉपिंग? अगं मध्ये तर तिने कितीतरी ड्रेस अजून काही शॉपिंग केली होती. दीपिका, अहो ताईंचं किती शॉपिंग केली तरी मनच भरत नाही. सतत इतरांना कॉपी करत तसंच त्यांना राहायचं असतं. पण खर्च किती होतोय याकडे लक्षच नाही. अहो त्यांना जरा तुम्ही समजावून सांगा. तुमचं ऐकलं तर बरं होईल, नाहीतर भविष्यात आर्थिक समस्यांना त्यांना सामोरे जावे लागेल. अमोल, दीपिका काय समजावून सांगायचं तिला, ऐकायला तरी हवं आपलं. अमोल पुढे म्हणाला, सासू सासरे गावी असतात अपूर्वाचे. ते खूप साधी माणसं आहेत आणि नवराही तिचा खूप साधा आहे. माहेरी होती तेव्हाही तिचं तसंच होतं, पण आता तिला बारकावा बघायला हवा. आता ती एकटी नाही, नवरा आहे, पुढे मुले होतील. मी बोलेन तिच्याशी, अमोल दीपिकाला म्हणाला. दीपिकाला पण अपूर्वाची काळजी वाटायची, पण समजावणार कसं, कारण अपूर्वा दीपिकापेक्षा मोठी होती. दीपिकाला हेही माहीत होतं की चार चौघात अपूर्वाला दिखावा करायला खूप आवडतो. अपूर्वाला घरातील कामं नकोत, स्वयंपाक करायला नको, काम टाळण्याकरिता सतत माहेरी जाणे, छान राहणं, छान दिसणं हे अपूर्वाच्या आवडीचं होतं. पण ती हे विसरली होती, अंथरूण पाहून पाय पसरावेत. अपूर्वाचा नवरा शैलेश खूपच साधा व सरळमार्गी होता. नवऱ्याने दिलेली जरा जास्तीची मोकळीक याचाच अपूर्वा पुरेपूर फायदा घेत होती. नेहमीप्रमाणे आजही तिने भरपूर शॉपिंग केली. महागडे ड्रेस, त्यावर मॅचिंग सँडल, मॅचिंगच्या इयरिंग्स, तेही अभिनेत्रीचा लूक बघून त्यांच्यासारखा लूक तिला गोव्यामध्ये करायचा होता. त्यामुळे तिने खूप खर्च केला होता. तिच्या मैत्रिणींसमोर कोणताही कमीपणा तिला दाखवायचा नव्हता. आज तिचा मूड खूपच छान होता. शॉपिंगमुळे तिला जास्तच आनंद होत होत असे. नवऱ्याने दिलेली सेव्हिंग्ज तिने सगळी खर्च केली होती, याचं तिला काहीच नव्हतं पडलं. त्या दिवशी संध्याकाळचा डिनर तिने हॉटेलमध्येच केला. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळी शॉपिंग घेऊन ती दीपिकाकडे आली. दीपिका तिची शॉपिंग पाहून अवाकच होऊन बघत होती. अपूर्वाच्या तोंडावरून आनंद मात्र ओसांडून वाहत होता. अपूर्वा, वहिनी आवडली का माझी शॉपिंग, कशी वाटली तुम्हाला?
दीपिका, ताई खूप छान केलीये शॉपिंग, महाग पण दिसते. अपूर्वा, वहिनी अगं मॉलमध्ये गेलं ना की कितीही शॉपिंग केली तरी कमीच वाटतं. मन माझं कधी भरत नाही. अगं शॉपिंगला जाण्याच्या आनंदात घरात कामच काही केलं नाही. यांना पण बाहेरच जेवण करायला सांगितलं. वहिनी भूक खूप लागलीये, मला काहीतरी खायला आण. दीपिका, ताई लगेच घेऊन आले, तुम्ही हात धुवून बसा. असं म्हणत दीपिका अपूर्वाला जेवण आणायला किचनमध्ये गेली. अपूर्वा जेवण करता करता बोलत होती. वहिनी आज संध्याकाळी माझी भिशी आहे, त्यामुळे आज संध्याकाळी मी बाहेरच जेवण करणार. त्यामुळे संध्याकाळी पण मला काम काही नाही. वहिनी तुला बोर नाही का वाटत तेच तेच काम रोज करायला? दीपिका, नाही हो ताई, मला नवीन पदार्थ बनवून खायला घालायला खूप आवडतात. आजची तुमच्या आवडीची भाजी होती सांडग्याची, आवडली का तुम्हाला? अपूर्वा, वहिनी अगं तुझ्या हाताला अप्रतिम चव आहे, म्हणून तर जेवायला इकडे येते कारण काढून. आता दोघीही मोठमोठ्याने हसत होत्या. अपूर्वा, वहिनी तुम्हाला सांगायचं राहिलं, आम्ही मैत्रिणी फिरायला चाललोय गोव्याला एक आठवडा, त्यामुळे माझं येणं होणारच नाही इकडे. अमोल तिथंच दोघींच्या गप्पा ऐकत मोबाईलमध्ये काहीतरी करत बसला होता. अमोल अपूर्वाला म्हणाला, अपूर्वा अगं किती पैसे उधळतेस, त्या नवऱ्याच्या कष्टाची जाणीव ठेव जरा. एवढे पैसे खर्च करतं का कोण? घरात काम नको करायला, सारखं माहेरी पळायचं. अगं पुढे मुलं होतील तुला, अशीच वागणार आहेस का? अपूर्वा, वेळीच डोळे उघड. वेळ निघून गेल्यावर पश्चात्तापाशिवाय काही राहत नाही. अपूर्वा हसत म्हणाली, वहिनी चला मी निघते, खूप उशीर होईल. या दादाचं लेक्चर ऐकून मला माझा दिवस खराब नाही करायचा. अपूर्वाला कोणाचंही काही ऐकून घ्यायचं नसायचं. ती टेन्शन फ्री जगणारी बिनधास्त मुलगी होती. दीपिका, ताई या ट्रिपवरून आल्यावर धमाल काय केली ते सांगायला. अपूर्वा हो म्हणत हसत निघून गेली. अपूर्वा व दीपिका नणंद भावजय, पण बहिणीसारख्या राहत होत्या. दीपिका पण कधी अपूर्वाच्या सारख्या येण्याने कधी रागराग करायची नाही. उलट अपूर्वा येण्याने दीपिकाला तिच्या बडबडीने दिवस कसा जायचा समजायचंही नाही. दोघींमध्ये छान बॉन्ड झाला होता. एकमेकींना समजून जमवून घेत दोघीही राहत होत्या. नंदेने कधी भावजयीवर रुबाब दाखवला नाही की भावजयीनेही कधी नंदेला परकेपणाची वागणूक दिली नाही. अशा दोघीही राहत. दादा एवढं बोलूनही अपूर्वाला काहीच वाटलं नाही. हम जैसे है वैसे ही रहेंगे असंच काहीसं अपूर्वाचं होतं.
मैत्रिणींबरोबर गोव्याला अपूर्वा छान एन्जॉय करत होती. नवऱ्याचे तिला जास्त काय पडलेले नव्हतंच. छान छान ब्रँडेड कपडे घालून तू खिच मेरी फोटो असं म्हणत छान छान सेल्फी घेण्यात सगळेच व्यस्त होते. इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअपला पोस्ट करत खूप सारे लाईक्स अपूर्वाला मिळत होते. त्यात ब्रँडेड कपड्यांचे, वस्तूंचे कौतुक मात्र सगळेच करत होते. खूप साऱ्या मैत्रिणी तिच्या बोलण्याने, राहणीमानाने व श्रीमंतीच्या दिखाव्यामुळे तिच्याशी जोडल्या गेल्या होत्या. अपूर्वाचं व्यक्तिमत्व मोठ्या श्रीमंत घरातील, त्यामुळे तिला तिच्या ग्रुपमध्ये खूप मानपान मिळत होता. तोच स्टेटस जपण्याकरिता अपूर्वा अवाढव्य खर्च करत होती. त्यामुळे अपूर्वा तिची लाईफ, तिचं स्वातंत्र्य याच्याशिवाय तिला काहीच दिसत नव्हतं. तिचा नवरा बाहेर जेवतोय याचंही तिला काही पडलं नव्हतं. पण पुढे काय वाढून ठेवलंय याचा अंदाज अपूर्वाला मात्र काहीच नव्हता. काय होईल अपूर्वाच्या आयुष्यात पुढे? कोणत्या नवीन संकटाला तिला सामोरे जावे लागेल? बघूया पुढील भागात, भाग दोन मध्ये. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. भाग तीनची लिंक बघण्यासाठी तुम्ही या चॅनलवर पुन्हा भेट द्या. Keep support, keep watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.